बंद झाले नाही. आपल्या परिसरात गोशाळा आहे, त्या गोशाळेत असंख्य आतापर्यंत शेकडो गायी आपल्या मार्फत त्या ठिकाणी जमा केल्या आहेत, तरी देखील हे प्रकरण थांबत नाही. यासाठी काय ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे?
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आज जी काही घटना घडली, खऱ्या अर्थाने आपण जर बघत असाल तर हिंदू धर्माची, हिंदू संस्कृतीची, हिंदुस्थानाची अस्मिता असणारी आमची गोमाता जर अशा पद्धतीने तिच्या माना टांगून तिला कतली करण्यासाठी कत्तलखान्यामध्ये घेण्याचा जो काही प्रकार या ठिकाणी होत आहे, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोबंदी हत्या असताना सुद्धा असा प्रकार या ठिकाणी होत आहे आणि पोलीस प्रशासन याला पाठीशी घालतंय. ही गाडी पळविण्याचा प्रयत्न या पोलीस प्रशासनाने केला, त्याबद्दल मी पहिला तर पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि ही गो हत्या त्वरित थांबली पाहिजे. जोपर्यंत SP साहेब या ठिकाणी येत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको बंद होणार नाही, अशा पद्धतीचा इशारा मी बजरंग दल, धर्म जागरण समिती आणि असंख्य हिंदू धर्मातील लोकांच्या वतीने या ठिकाणी देतो. भारत माता की जय! माता की जय! माता की जय!
बापू साहेब, वेळोवेळी हे प्रसंग घडतात, कुठेतरी कायदा कमी पडतो का? कायदा कमी पडतो का बापूसाहेब?
कायदा कमी पडतो असा त्याचा अर्थ नाही, परंतु जे लोक 2 नंबरचा व्यवसाय करून हे कोण जर करत असेल तर त्यांना आमचा इशारा या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे जोपर्यंत SP साहेब इथे येत नाही तोपर्यंत हा विषय या ठिकाणी थांबणार नाही.
बापूसाहेब, महाजन साहेब देखील या जिल्ह्यात आलेले आहेत त्यांच्याबाबत काय सांगाल?
हा, गिरीश भाऊंना आम्ही या ठिकाणी त्वरित त्या संदर्भातला संपर्क केला आहे. लवकरच गिरीश भाऊ कलेक्टर असतील, SP साहेब असतील, यांना या संदर्भात संपर्क करत आहेत आणि जोपर्यंत पोलीस प्रशासन या ठिकाणी ठाम निर्णय घेत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरूच राहील, कारण हा आमच्या अस्मितेचा प्रश्न खऱ्या अर्थाने तयार झालेला आहे.
आपण बघू शकतो की कशा पद्धतीचा माहोल या ठिकाणी आहे. पिंपळगाव बसवंत जवळूनच एक जंगम पेट्रोल पंप आहे, त्या ठिकाणी हा आयसर लावलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात वाहनांची रांगा देखील या परिसरात लागले. जवळपास पिंपळगाव पर्यंत खऱ्या अर्थाने या रांगा पोहोचलेल्या आहेत आणि जे काही गोरक्षक या ठिकाणी आलेले आहेत, तर आपण बघू शकतो की कशा पद्धतीने या गायींना खऱ्या अर्थाने हत्या करण्यासाठी घेऊन जात होते आणि तेव्हाच गोरक्षकांनी खऱ्या अर्थाने यांना थांबून आणि हा या ठिकाणी रास्ता रोको केला आहे आणि प्रशासनाचे सर्वच अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि गोरक्षक देखील या ठिकाणी आहे. अशा पद्धतीचे वातावरण या ठिकाणी आहे. गोरक्षकांनी अक्षरशः हा आयसर अडवून या ठिकाणी गोंधळ निर्माण केला आहे. खऱ्या अर्थाने या गायींना खऱ्या अर्थाने न्याय मिळतो की नाही, आतापर्यंत अनेक अनेक आंदोलने केली, गोरक्षकांनी अनेक आंदोलने केली, बजरंग दलांनी अनेक आंदोलने केली, मात्र कायद्यात तरतूद करून देखील गोहत्या बंद असून देखील कोणतीही भूमिका महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाकडून केली जात नाही. त्यामुळेच असे प्रसंग वेळोवेळी आपल्याला घडताना दिसत आहे की किती मोठ्या प्रमाणात दरवेळेस प्रशासनाकडून मोठी कारवाई केली जाते, मात्र ही कारवाई फक्त कागदावर असल्याचं दिसून येतं. त्यामुळेच बिनधास्तपणे या अशा गायींची हत्या करण्यासाठी खऱ्या अर्थाने हे जे कोणी दलाल असतात ते डेअरिंग करत असतात. त्यामुळे कुठेतरी कायद्यात एक कडक कारवाई होणे गरजेचे आहे आणि ज्या पद्धतीने गायींची कत्तल केली जाते त्या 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 अर्थाने खऱ्या अर्थाने अशा व्यक्तींवर मनुष्यवधाचाच गुन्हा दाखल होणे गरजेचे आहे. तेव्हाच कुठेतरी हा प्रकार थांबला जाईल, अन्यथा असे प्रकार खऱ्या अर्थाने होतच राहतील.